नमस्कार भक्त हो, श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आणि Vighnaharta आहेत. बाप्पाची उपासना करण्याच्या अनेक पद्धती आहेत, पण त्यातील सर्वात प्रभावी आणि शक्तिशाली स्तोत्र म्हणजे श्री गणपती अथर्वशीर्ष. अनेक लोक रोज याचे पठण करतात, पण त्याचा खरा अर्थ काय, ते कधी आणि कसे म्हणावे आणि त्याचे फळ काय मिळते याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Atharvashirsha हा शब्द दोन शब्दांपासून बनला आहे. अथर्व म्हणजे स्थिर किंवा ज्याचा कधी नाश होत नाही आणि शीर्ष म्हणजे बुद्धी किंवा डोकं, म्हणजेच ज्याच्या पठणामुळे बुद्धीला स्थिरता मिळते आणि आत्मिक शांती प्राप्त होते ते म्हणजे Atharvashirsha. हे उपनिषदांचा एक भाग असून त्यामध्ये गणपतीला ब्रह्म मानले गेले आहे. यात गणपतीचे स्वरूप हे विश्वाचे मूळ असल्याचे सांगितले आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळी दिवे लावणीला पठण करणे उत्तम. विशेषतः मंगळवार किंवा चतुर्थीला याचे विशेष महत्त्व आहे. पठणासाठी बसताना स्वच्छ आसन वापरावे. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून गणपतीसमोर दिवा लावावा. Atharvashirsha म्हणताना उच्चार स्पष्ट आणि लयबद्ध असावेत. घाईघाईने म्हणण्यापेक्षा शांत चित्ताने शब्दांचा अर्थ समजून म्हणण्याचा प्रयत्न करावा. जर तुम्ही एखाद्या विशिष्ट इच्छेसाठी 21 वेळा आवर्तन करणार असाल तर सुरुवातीला हातामध्ये थोडे पाणी घेऊन संकल्प सोडावा. अथर्वशीर्षाच्या फलश्रुतीमध्ये याचे अनेक फायदे सांगितले आहेत. नियमित पठणाने मनातील चंचलता दूर होऊन एकाग्रता वाढते. विघ्ननाशक गणपतीच्या कृपेने आयुष्यातील अडथळे दूर होतात. यामुळे बुद्धी तल्लख होते आणि स्मरणशक्ती वाढते. ज्यांना रात्री भीती वाटते किंवा जे तणावाखाली असतात त्यांना यामुळे निर्भयता प्राप्त होते. शास्त्रात सांगितले आहे की जो याचे मनोभावे पठण करतो तो सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होऊन सुख समृद्धी मिळवतो. तर भक्त हो, हे होते गणपती अथर्वशीर्षाचे महत्त्व. तुम्ही सुद्धा आजपासून या महामंत्राचे पठण करायला सुरुवात करा आणि बाप्पाचा आशीर्वाद मिळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.